मेंढ्यांच्या कळपात ट्रॅव्हल बस शिरली, सहा मेंढ्या व एक शेळी ठार. नागपूर रत्नागिरी महामार्गावर घडला अपघात. नागपूर रत्नागिरी महामार्गावर मेंढ्यांच्या कळपात ट्रॅव्हल बस शिरल्यामुळे सहा मेंढ्या व एक शेळी जागीच ठार झाली, तर 5 ते 6 मेंढ्या जखमी झाल्यात. कोल्हापुरातून पावसाळ्यात जनावरे चारण्यासाठी आलेल्या मेंढपाळांवर काळानं घाला घातलाय. नागपूर रत्नागिरी महामार्गावर भोसे येथील यल्लम्मा मंदिराच्या जवळच कोल्हापूर जिल्ह्यातील सिद्धाराम ढोणे, राहणार मळगे, तालुका कागल हे आपल्या सहकार्यांसमवेत मेंढ्या घेऊन सोलापूर जिल्ह्यात चारण्यासाठी चालले होते. महामार्गावर विरुद्ध दिशेनं ते चालले. भोसे नागपूर रत्नागिरी महामार्गावर मेंढ्यांच्या कळपात ट्रॅव्हल बस घुसल्यानं मेंढ्या व शेळ्या ठार झाल्या. सकाळी ट्रॅव्हल्स बस DD 01 X 9797 चालक विशाल सुरेश माने यानं सरळ बस मेंढ्यांच्या कळपात नेली. यामध्ये सहा मेंढ्या व एक शेळी जागीच ठार झाली, तर 5 ते 6 मेंढ्या जखमी झाल्या. मेंढपाळ महामार्गावर विरुद्ध दिशेनं येत असल्यानं मेंढ्यांच्या कळपात सरळ गाडी घुसली, पण त्या क्षणी मेंढपाळ बाजूला झाले, त्यामुळे त्यांचा जीव वाचला. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू होते.